काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या प्रचाराच्या प्रित्यर्थ या ठिकाणी उद्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या वतीनं या ठिकाणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि या पक्षाचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांच्या सूचनेनुसार या ठिकाणी उद्या आपण जिल्ह्याचा मेळावा निशा लॉन्स या ठिकाणी बोलवलेला आहे. उद्या सकाळी 11 वाजता या ठिकाणी हा मेळावा होणार असून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांना या ठिकाणी त्यांच्या सन्मानार्थ आपण ही सभा या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि उद्या त्यांच्या लोकसभेच्या नियोजनासाठी कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी सूचना देऊन तशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीचे उमेदवार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील हे सर्वाधिक मताने कसे निवडून येतील याबाबतची व्यूहरचना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आपण त्या ठिकाणी करणार आहोत. मेळाव्यासाठी राष्ट्रवादीचे स्टार प्रचारक आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे धडाडीचे नेते कृषीमंत्री नामदार धनंजय भाऊ मुंडे हे सकाळी परळीवरून हेलिकॉप्टरनी येणार आहेत आणि ते 11 वाजता विळद घाटात हेलिकॉप्टरने येतील आणि त्यानंतर 11 वाजता मेळाव्याच्या ठिकाणी ते येतील. त्यानंतर महिला आणि बालकल्याणच्या मंत्री आदरणीय आदित्यताई तटकरे ह्यासुद्धा उद्या मुंबईवरून त्या ठिकाणी लवकर निघून 11 वाजता मेळाव्याला तेही पोहोचणार आहेत. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे राज्याचे युवकचे अध्यक्ष आदरणीय सुरजित चव्हाण हे सुद्धा या कार्यक्रमाला उद्या उपस्थित राहणार आहेत.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.